शिवसेनेचा नगराध्यक्ष आणि शिवसेना राष्ट्रवादी या सगळ्यांची मिळून आपल्याला नगरपालिका आणण्याची आवश्यकता आहे परिवर्तन घडवण्याची आवश्यकता मला आठवत आहे की मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस आपल्या आमदारांनी राजू खरे यांनी मागणी केल्यानंतर पाणी पुरवठा योजनेला आपण पैसे दिले त्याचबरोबर आपण मोलचा विकास आराखडा मंजूर केला किती पैसे मंजूर केले तीन हजार तीन हजार कोटी, कोटी रुपये त्यावेळेस विकास आराखड्याला मंजुरी दिली आपण आणि त्यानंतर या रस्त्याला देखील त्यांनी हा रस्ता चांगला पाहिजे त्यासाठी देखील मागणी केलेली आहे मी आपल्याला एवढंच सांगतो कि मी अडीच वर्ष मुख्यमंत्री होतो त्यावेळेस अनेक कल्याणकारी योजना आपण केल्या अनेक विकासाचे प्रकल्प आपण पुढे नेले लोकाभिमुख कल्याणकारी योजना इथं बसलेल्या आहेत माझ्या लाडक्या बहिणी लेक लाडकी लखपती योजना एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत मुलींच उच्च शिक्षण मोफत ज्येष्ठांना एसटी मध्ये सवलत वयोश्री योजना संजय गांधी निराधार योजनेचे पैसे वाढवले त्याच बरोबर या ठिकाणी प्रधानमंत्री मोदयान शेतकऱ्यांना योजना केली सहा हजार रुपयाची ती आपण पण इथे शेतकरी सन्मान योजना सुरू केली सहा हजार रुपये आपण सुरू केले अनेक योजना आपण सुरु केल्या लाडकी बहीण योजना त्यावेळेस विरोधक म्हणाले ही लाडकी बहीण योजना जुट आहे कोर्टात गेले बंद पाडायला बंद पाडायला गेले पण कोर्टाने त्यांना चपराक दिली आणि माझ्या लाडकी बहिणी योजना कारण मुख्यमंत्री मी स्वतः होतो लाडकी बहीण योजना सुरू झाली आता लोक म्हणतात लाडकी बहीण योजना बंद करू पण तुम्हाला मी, सांगत। मी सांगतो विरोधक सांगतायत अफवा पसरवतायत परंतु तुम्हाला मी सांगतो लाडकी बहिणी योजना हा तुमचा लाडका भाऊ असेपर्यंत कधी बंद होणार नाही कारण आम्ही दिलेला शब्द आहे आणि शब्द पाळणारे लोक आम्ही आहोत आज अजित अजितदादांचे आपले उमेश पाटील ज्या पोट तिडकीने बोलत आहेत विकास तर होईलच विकासाला पैसे मिळतीलच जे जे आम्ही बोलले ते आम्ही करणारच कारण तुम्हाला माहित आहे का सिनेमात डायलॉग आहे बाळासाहेब पण सांगायचे शब्द देताना दहा वेळा विचार करून जपून शब्द द्या शब्द एकदा दिला की माघार नाही आणि म्हणून बाळासाहेबांचा शिवसैनिक मी आहे मी एकदम मय कमिटमेंट करता नाही लेकिन एक बार कमिटमेंट कर दी तो फेर... खुदकी भी नहीं सुनता आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगतो की जे आम्ही बोललोय ते करणार लाडकी बहीण सगळ्या योजना आज पीक विमा योजना असेल शेतकरी संकटात आहे शेतकऱ्याला पावसाने जे काही अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं जे नुकसान झालंय संकटात पडला त्याला देखील आपण बत्तीस हजार कोटीच पॅकेज दिलं त्याला देखील आधार देण्याचं काम आपण केलंय बांधावर आपण गेलो नुसते घरात बसून तोंड पाटील की नाही केली त्यांच्या घरातली चूल विजली ती चालू करण्याचं चा काम केलंय चूल बंद करण्याचं पाप आम्ही नाही करत चूल सुरू करण्याचा पुण्य आपण करत असतो आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की ही सिद्धिताई जी आहे सिद्धिताई एक सावित्रीची लेख आहे आणि आपल्या जिजाऊची जिजाऊ साहेबांची लेख आहे हिच्या पाठीशी उभं राहणं तुमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे ना हिला निवडून आणणार ना सगळ्यांनी हात वरून करून सांगा हिच्या मागे उभे राहला मी ताकदीने कोणी आलं कोणी गेलं तरी धनुष्यबान आणि सिद्धी आणि पूर्ण पॅनल विजयी केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही असा संकल्प करा सगळ्यांनी आणि म्हणून विचारपूर्वक आपण ठरवलेलं आहे की या ठिकाणी आपलं काम सोपं आहे आपली निशानी धनुष्यबाण धनुष्यबाण म्हणजे विरोधकांचं काम तमाम आपली निशानी धनुष्यबाण विकासाची धनुष्य धनुष्यबाण आणि म्हणून धनुष्यबाणाने या राज्याला पुढे नेलंय अडीच वर्षाच्या काळात मलाही आठवत नाही मी किती निर्णय घेतले परंतु जे निर्णय घेतले ते सर्वसामान्य लोकांसाठी घेतले सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे म्हणून घेतले एक शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला आणि म्हणून गरिबी काय असते ती मला माहित आहे माझ्या आईची तगमग मी पाहिली आहे तिच्या डोळ्यातले असून मी आहे म्हणून मी मुख्यमंत्री झाल्या झाल्या या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचे निर्णय घेतले तेवढा मोठा धाडसी निर्णय आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी झाला होता कधीच झाला नव्हता एवढे निर्णय आपण घेतले पंचेचाळीस हजार कोटी माझ्या लाडक्या बहिणींवर आपण वर्षाला देतो पण तुम्हाला फक्त पंधराशे रुपयावर थांबवणार नाही माझ्या लाडक्या बहिणींना लखपती केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही हाही विश्वास देतो कारण तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाय तुम्हाला इकडे तिकडे बघायची गरज नाही आता तुमच्या खात्यात पैसे आल्यावर तुमच्या सहीने तुम्हाला पैसे काढण्याचा अधिकार मिळवून दिला हे इतिहासात पहिल्यांदा झालं इतिहासात बरोबर प्रत्येकाच्या नावापुढे वडिलांच फक्त नाव लागत होत आईच पण नाव लावण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला हा देखील मोठा निर्णय आहे आणि म्हणून असे अनेक निर्णय आपण घेतले या मॉल मध्ये जे का आपल्याला पाहिजे ते देणारच राय कारण विकास हाच आपला अजेंडा आहे मला काय मिळालं पेक्षा जनतेला काय मिळालं हे बघणारे आम्ही लोक आहोत खुर्चीचा अजेंडा आमचा नाहीये खुर्चीचा मोह आम्हाला नाहीये सत्तेचा मोह नाही खुर्चीचा अजेंडा आमचा नाही ज्या लोकांनी खुर्चीत बसवलंय त्या लोकांचे प्रश्न काय ते जाणून घेऊन सोडवण्याचं काम आम्हाला करायचं आहे हा आमचा अजेंडा आहे आणि म्हणून किती प्रॉपर्टी कमावली किती संपत्ती कमावली किती पैसे कमावले यापेक्षा किती माणसं कमावली किती माणसांचं प्रेम कमावलं हे आमच्यासाठी महत्वाचं आहे आणि म्हणून गोर गरीब जनता आज जे काय जिकडे जातोय तिकडे लाडक्या बहिणी लाडके भाऊ शेतकरी ज्येष्ठ हसत मुखाने स्वागत करतात लहान लहान मुलं एकनाथ मामा एकनाथ मामा म्हणून ओरडतात हे बाईथ समोरच आहे आणि म्हणून हे सगळ्या मुलांच प्रेम असंच मिळत नाही हे कमवायला भाग्य लागत त्याग लागतो मेहनत लागते कष्ट लागते देण्याची दानत लागते आम्ही घेणारे नाही आम्ही देणारे आहोत आम्ही देणारे आहोत आणि म्हणून एवढं प्रचंड अडीच वर्षामध्ये केलेलं काम लोकांनी त्याला पसंती दिली आणि एवढा मोठा मान विजय दिला की आतापर्यंत महाराष्ट्रातल्या सगळ्या विजयांचं रेकॉर्ड तोडून टाकलं दोन हजार बावीस ला जेव्हा सरकार बदललं त्यावेळेस देखील सरकार बदलल्यानंतर लोकांनी ते स्वीकारलं तुमच्या एकनाथ शिंदे याला ऐशी जागा लढून साठ जागा लोकांनी जिंकून दिल्या आमदारकीला आणि आपल्या अजितदादांच्या एकेचाळीस जागा आल्या हे कामाची पोच पावती आहे कामाची पोच पावती आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो आम्ही कधी राजकारण केलं नाही संकट काळात लोकांच्या माग उभं राहिलो शेतकऱ्यांच्या माग उभं राहिलो जिथे संकट तिथे शिवसेना जिथे आपत्ती तिथे हा तुमचा एकनाथ शिंदे उभा राहिला आणि म्हणून आपल्याला माहित आहे पूर असो महापूर असो पैलगाम असो एरशाळ वाढी असो काही असो जिथं संकट तिथं आपण गेलो घरी बसून राज्य चालवता येत नाही आणि म्हणून लोकांमध्ये जाऊन लोकांची दुखडी सुकडी जे काय दुखणी आहेत ते समजून घेण्याचं काम आपण केलं आणि म्हणूनच शेतकऱ्यांना देखील कधी आम्ही वारावार सोडलं नाही आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो मला लोक म्हणतात तुम्ही झोपता कधी मी सांगतो आम्ही झोप काढणारे नाही लोकांच्या झोपा उडवणारे आहे विरोधकांच्या बरोबर आहे ना आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो काम करवायचा की एक पहिचा बन जाय काम करवायचा की एक पहिचा बन जाय हर कदम ऐसा चलो कि एक निशान बन जाय अशा प्रकारचं काम करायचं या राजनीती तो हर कोय करलेत है या राजनीती तो हर कोय करलेत है काम ऐसा करो की मिसाल बन जाय करा हे काय गुंडागर्दी चालू आहे हे काय मारामार चालू आहे हे काय दहशतवाद चालू आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो आपल्याला शब्द देतो कि निधी वगैरे तर सगळं मिळेल निधीची कमतरता काही पडणार नाही माझ्याकडे नगर विकास विभाग आहे आपल्या मंत्र्यांकडे पण विभाग वेगवेगळ्या आहेत आणि म्हणून आमदारांनी जेव्हा जेव्हा या ठिकाणी मागणी केली त्या त्यावेळेस पैसे मिळाले आणि रमेशजी उमेशजी आपल्याकडे तर तिजोरीची किल्ला आहे आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो उंटावरून शेळ्या हाकणारे आम्ही नाही ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण करणारे आपण आहोत आणि म्हणून निधी येईल विकास होईल सगळं होईल परंतु तुम्हाला निर्भयपणे लोकांना जगता आलं पाहिजे का नाही का दशतीमध्ये आपल्याला राहायचंय गुंडा राज पाहिजे कि विकास राज पाहिजे मला सांगा काय पाहिजे तुम्हाला विकास राज पाहिजे विकास विकास करण्यासाठी आपला अजेंडा डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट मी तुम्हाला सांगतो मी आपल्याला एवढंच सांगतो की पंडित देशमुख याचा जे काही मर्डर झालेली आहे आमच्या बारसकर आणि उमेश पाटील यांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी जो कोणी खुनी असेल त्याला सजा झाली पाहिजे आणि चुकीला माफी नाही चुकीला माफी नाही आणि म्हणून जे जे काही तुम्हाला हरी साळवी पाहिजे कोण पाहिजे त्याची नेमणूक करण्याच काम आपण करू आणि या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीने मध्ये या शिवसैनिकांचा बलिदान तालुका प्रमुखाचं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही तुम्ही एवढ्या पोटतिडकीने बोललात अशा प्रकारची गुंडागर्दी महाराष्ट्रामध्ये कोणी खपून घेणार नाही हा महाराष्ट्र आहे पुरोगामी राज्य आहे इथं माझे लाडक्या बहिणी भाऊ शेतकरी सगळे निर्भयपणे राहिले पाहिजे अडीच वर्षात तस काही कारकिर्द होती तेव्हाही खून पडले म्हणून तुम्हाला हे बदलायचं असेल तर हे सर्व बदलायचं असेल आणि याचा विकास करायचा असेल आणि गुंडशाही मुक्त मोहळ करायचा असेल तर धनुष्य बाणाशिवाय पर्याय नाही धनुष्य बाणाशिवाय पर्याय नाही आणि म्हणून मी तुम्हाला एकच सांगतो मी ज्याच्या माग उभा राहतो त्याच्या माग खंबीरपणे उभा राहतो परिणामांची परवा मी करत नाही आणि म्हणून मी तुमच्या पाठीशी उभा आहे सिद्धी ताई आपली छोटी बहीण आहे आणि म्हणून ती काम करेल शिकले की नाही तू ग्रॅज्युएशन केलंय उच्च शिक्षित आहे अशी उमेदवार तुम्हाला दिली आहे आणि म्हणून सगळे जे एकत्र सगळं पॅनल हे पॅनल सगळं निवडून आणा तुम्ही आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी लोकांचं राज्य या ठिकाणी निर्भयपणे सगळ्यांना वागता आलं पाहिजे विकासाचं राज्य आपल्याला आणायचं असेल तर ता दोन तारखेला काही विचार करू नका जात पात धर्म बाजूला ठेवा फक्त धनुष्यबाण लक्षात ठेवा धनुष्यबाणाचं बटन दाबा आणि जेवढे आपले उमेदवार आहेत आणि नगराध्यक्ष या सगळ्यांना विजयी करा आणि विजयाचा आनंदोत्सव साजरा करायला हा एकनाथ शिंदे पण तीन तारखेला इकडे आल्याशिवाय राहणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र आणि या सगळ्या